दोन खोबऱ्यासारखा असणारा असा आमचा मित्र पत्रकार प्रशांतजी गडगे साहेब यांची पंगत या पत्रकार देवंजी भडांगे रात्रभर जोडला होता. त्यांना विनंती करतो की
ना सुख ना शांती.
बा असंच रात्रभर साथ दे.
सर्वप्रथम आपणाला पत्रकार दिनाच्या, मराठी पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आजच्या या पत्रकार दिनाच्या निमित्ताने या कार्यक्रमासाठी उपस्थित ज्येष्ठ पत्रकार आणि सर्व पत्रकारांचे महागुरू काशीनाथजी तिवरे साहेब, दुसरे वयाने, वजनाने आणि लिखाणात पण वजनदार असलेले ज्येष्ठ पत्रकार आणि शेट्टी साहेब, आमच्या निर्भीड पत्रकार आणि सतत सोशल मीडियावर हमला करणाऱ्या म्हणजे लेखणीतून मीनाक्षीताई मडके, मनोज विसे, माझे जिवलग मित्र अशोकजी इरनाक साहेब, अरुणजी अधिकारी, सर्व पत्रकार मित्र आणि संघर्ष पत्रकार संघाचे अध्यक्ष योगेशजी हजारे आणि त्यांचे सर्व सहकारी, बाळशास्त्री जांभेकर यांच्या दर्पणपासून सुरू झालेल्या या पत्रकार दिन आणि आज हा पत्रकार दर्पणपासून सुरू झाला तो आज डिजिटलायझेशन होतोय. डिजिटल पत्रकार या ठिकाणी आता होतोय, म्हणजे आता पेपर वाटायला लागत नाही. तर आता बातमी लिहिली का पाचव्या दुसऱ्या मिनिटात संपूर्ण जगाला माहीत होते की काय बातमी या पेपरची आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी बघितलं असेल की शहापूर तालुक्याचे जे पत्रकार मित्र आहेत हे नेहमीच रात्री बेरात्री अपरात्री कुठं घटना घडली, काय घडली तर पहिली बातमी 2-4 ग्रुप आपले आहेत शहापूरमध्ये, शहापूर वार्ता, शहापूर लाईव्ह, तो कुठला तुमचा ब्रेकिंग न्यूज आणि 4-5 ग्रुप आहेत का त्या ग्रुपच्या माध्यमातून रात्री बेरात्री एखादी घटना घडली का लगेच समजते. आमच्यासारखे लोकप्रतिनिधी काही नशीब आहेत, काही कमनशीबी आहेत की ज्यांना माहीत पडतं तो लगेच धावून जातो आणि काही झोपेचे सोंग घेतात. म्हणजे सरलांब्या तिथल्या समृद्धी माझा गर्डर पडला आणि तातडीने कोणीतरी ब्रेकिंग न्यूज टाकली त्याच्यावर की असं असं लॉन्चर पडलेलं आहे आणि त्याची 20 लोक गेली.
मला कोणी फोन करील काय करील हे वाट न बघता आम्ही त्वरित त्या ठिकाणी गेलो. रस्त्यात गेल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांचा फोन आला, पांडुरंग तू कुठे आहे? बोलो साहेब मी आता स्पॉटवर पोहोचतो. कलेक्टर तुला फोन करील, कलेक्टर सांगेल, कलेक्टर तिथं काय आता सिच्युएशन आहे, काय पाहिजे. बोलो साहेब माणसाने यांनी त्यांनी काय होणार नाही, आता NDRFची टीम शिवाय तिथं काय ते कटरमध्ये कटिंग होणार नाही. तात्काळ कलेक्टर साहेबांनी एक तासात NDRF team आली. आणि म्हणून आपण सत्तेत असेल विरोधात असेल, परंतु जे जनतेला पाहिजे, जे जनतेला मदतीसाठी धावून जायला पाहिजे ते काम आपण लोकप्रतिनिधी माणुसकी म्हणून या ठिकाणी आपण केलं पाहिजे. आता पाणी टंचाई सुरू झाली, डिसेंबर महिना संपला नाही, आता जानेवारी सुरू झाला, तरी सुद्धा लोकांची पाण्याची ओरड आहे, परंतु अजूनही सत्ताधारी त्या ठिकाणी झोपलेत, कोणी टँकर त्या ठिकाणी पुरवायला जात अशा प्रकारची.
हॅलो.
म्हणून आता पत्रकार बातम्या देतात, पण त्याची दखल लोकप्रतिनिधींनी प्रामुख्याने घेतली पाहिजे, प्राधान्याने सत्ताधाऱ्यांनी या ठिकाणी घेतली पाहिजे. तर मग तिवरे साहेब किंवा आमच्या इथे इरनाथ साहेब या ठिकाणी आहेत, इरनाथ साहेब गेले त्या ठिकाणी गेले, स्वतः टँकरला काहीतरी पैसे दिले त्यांनी, खासदार साहेबांचं नाव सांगून पण स्वतःच पैसे त्या ठिकाणी दिले. म्हणजे ज्याला ज्याला आस्था आहे तो माणूस करतो, पण ज्याच्या हातात सत्तेची किल्ली दिली ते झोपेचं सोंग घेतात ते अशोकराव.
त्यामुळे
आणि त्यामुळे पत्रकारांनी किती बातम्या लिहिल्या, किती टाकल्या तरी झोपेचं सोंग घेतलेलं का उठवत नाही. मी आमदार असताना 5 वर्षे सातत्याने या तालुक्यात आमसभा घेतली. 15 दिवस महिनाभर कुठेतरी आमसभा मागं पुढे झाले की आमचे संघर्ष पत्रकार संघाचे योगेशजी आजारे, जयवंत भडांगे लगेच निषेध.
योग्य आहे. बरोबर. उपोषण. उपोषण.
एक महिना लेट झाली तर माझ्या घरासमोर संघर्ष पत्रकार संघाचे आपले बहुजन विकास आघाडीचे सचिव जयवंत भडांगे यांनी मुंडन, माझ्या घरासमोर मुंडन, म्हणून मी तेलबिल आणून देतो, गोमूत्र लावतो थोडंसं. परंतु आता काय 5 वर्ष झाली, आता लोक म्हणजे पत्रकार यांच्या चांगल्या किंवा वाईट बातम्याच लिहायच्या आता बंद झाल्या. खरं म्हणजे पत्रकारितेचं एवढं चांगलं असं आहे का तुमच्या काय घटना घडली चांगली वाईट, सुखाची दुःखाची, ती लगेच ग्रुपवर येते, ते कोणाला न विचारता लोकप्रतिनिधी तात्काळ त्या ठिकाणी धावून गेल्या पाहिजे. म्हणजे मतदारसंघामध्ये फिरण्याचं 50% काम हे कमी करण्याचं काम हे पत्रकारांच्या माध्यमातून ते होतंय. आणि त्या दृष्टिकोनातून आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींनी आपल्या बातम्याची दखल घेतली आणि ती सोडवली तर पत्रकारांना बरं वाटतं का आमची बातमी दखल घेतली, त्याचा प्रश्न सोडले. मला काही ब्रेकिंग न्यूज येते, TV9, IBN Lokmat, ABP माझाचा बातमीचा इफेक्ट, बरोबर ना? लोकप्रतिनिधी दखल घेतल्यानंतर आज मला आठवतंय की सुनील घरत हे मी मराठीला बातमी लिहायचे. मी मराठी पहिला ना तुमचा पाणी बाणी त्यांनी शीर्षक लिहिला, शहापूर तालुक्याची पाणी टंचाई, 2014 किंवा 15ची गोष्ट असेल ती. तेव्हा डोक्यात आलं की आपण पाण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि म्हणून 2015 साली विधानसभेत प्रश्न उपस्थित केला. सर्वांचं सहकार्य लाभलं. तेव्हाचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा आत्ताचे ज्यांच्या काळात हा बाहुलीचा टेंडर निघाला ते तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब असतील, या सर्वांचं सहकार्य लाभलं, कपिलदादांचं सहकार्य लागलं आणि बाहुलीला मूर्त स्वरूप आलं. आता तिवरे साहेबांनी परवा त्याच्यावर काहीतरी आर्टिकल लिहिलेलं आहे, परंतु ही योजना लवकर व्हावी असं अनेक लोकांना वाटत नाही. ही योजना बारगळावी असंच लोकांना वाटतं. खरं म्हणजे ही योजना 2 वर्ष आधीच लोकांच्या घराघरात या बाहुली योजनेचं पाणी आलं असतं, परंतु काही रुग्ण संतुष्ट लोकांनी जाऊन तिथल्या लोकांनी चढवलं, कोर्टात जायला लागली आणि त्या पाण्यासाठी 2 वर्षे कोर्टात भांडायला लावलं आणि म्हणून बाहुलीचं पाणी शहापूरला येतंय. मग त्या बदल्यात गव्हर्नमेंटने दुसरा निर्णय केला, देवेंद्र फडणवीस साहेब असतानाच निर्णय झाला की बाहुलीचं पाणी मराठवाड्याला जातं, तुटीचं खोरं आहे, मग ते पाणी शहापूरला गेलं तर त्यांना मराठवाड्याला पाणी मिळणार नाही आणि मग त्या दृष्टिकोनातून अप्पर वैतरणाचं पाणी मराठवाड्याला देण्याचा निर्णय झाला आणि मग ती बाहुली योजनेला मूर्त स्वरूप आलं. खरं म्हणजे तुम्हाला लोक 20 वर्ष 4-4 टर्म निवडून देतात, एक तर महत्त्वाचा प्रकल्प काय तर लोकांसाठी करा की तो कायमस्वरूपी लोकांच्या स्मरणात राहील. तुमचं नाव नका माझं नाव होण्यासाठी मी ही बाहुलीचा करत नाही. मी पडलो असतो घरी झोपलो असतो, मला काय करायचं, लोकांनी पाडलंय कशाला मी योजना करू. परंतु जे आपण हातात काम घेतलेलं आहे ते पूर्ण करणं आणि माता भगिनीच्या डोक्यावरचा हंडा उतरणं हा एकमेव उद्देश घेऊन आपण या ठिकाणी काम करतोय. आता सुद्धा आम्ही त्यांच्या मागे जातो, लोकांची तर सुविधा पाहिजे मिळायला पाहिजे. अजून टँकर सुरू होत नाही. खरं म्हणजे मी आता 4-5 दिवसात त्या लोकांना घेऊन तहसील आणि पंचायत समिती हंडा मोर्चा आता काढायचा मी निर्णय घेतला. का पाण्यासारखा अत्यावश्यक घटक आहे त्यासाठी माझ्या माता भगिनींना वनवन करून फिरावं लागतं, मोर्चा काढायला लागतं. अजूनपर्यंत सरकारला जाग येत नाही. की जाग आणण्याचं काम आता मला करायचं आहे. मी सत्तेत होतो मागच्या वेळेस, तेव्हा दुसऱ्या दिवशी टँकर सुरू व्हायचं, होत होतं नव्हता. मी कलेक्टरला फोन करतो, यांना फोन करतो, आता का होत नाही? ज्या शहापूर तालुक्यात जीवावर तुम्ही मुंबईची ताण भागवता, पाणी पिता, त्या तालुक्याची लोकांची ताण भागवणं बाहुली योजना होईल, तिला उशीर लागेल, परंतु आत्ता सध्या लोकांना गरज आहे टँकरची, ती शासनाने या ठिकाणी पुरवली पाहिजे. खरं म्हणजे या बातम्या कुठून येतात? तुमच्याच पत्रकार. तुम्हाला सांगण्याचा उद्देश एक आहे की आम्ही बोलतो तो तुम्ही पेपरला लिहिता किंवा ज्या काही अडचणी येतात ग्रामीण भागात त्या तुम्ही पेपरला आल्यानंतर त्याचा आम्ही आत्मसात केल्या पाहिजे, तरच शासनाला त्याची जाग येते. नाहीतर आमच्या लोकप्रतिनिधी कसे आहेत? असेल हरी तर देईल खाटल्यावर, बरोबर आहे, दुसऱ्याच्या झेंड्यावर पंढरी, अशी लोक या ठिकाणी आहेत. आणि म्हणून आज आपण या पत्रकार दिनाच्या निमित्ताने काही राजकीय भाषण नाही करायचा, परंतु अशोकराव शेवटी हे सांभाळायला लागणार आहे अजून रोज 5-6 महिने. त्यामुळे तुम्ही किती पत्रकार वाईट लिहा चांगला लिहा यांना काय देणं घेणं नाही. मी एखाद्याने वाईट माझ्याबद्दल काहीतरी वाईट म्हणजे एखादा माझ्यावर टीका टिप्पणी जर लिहिलं तर मी त्या पत्रकाराला फोन करतो, मी याच्यातून काय सुधारणा केली पाहिजे. आणि म्हणून जेव्हा लोकप्रतिनिधी पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत सरपंच असेल, जिल्हा परिषद आमदार खासदार असतील, तर यांनी या गोष्टी बोध घेतल्या पाहिजे की आपल्या विरोधात एखाद्या पेपरला बातमी येते तर त्यामध्ये काय घेण्यासारखं असते, काय सुधारण्यासारखं असते, ते जर आपण आत्मसात केलं तर नक्कीच या पत्रकारच्या माध्यमातून जे पत्रकार मित्र ज्या बातम्या देत आहेत त्या बातम्याचा इफेक्ट होऊन त्यावर जर आपण सोडवण्याचा प्रयत्न केला तर पत्रकारांना बरं वाटतंय की बाबा मी योगेशला पण फोन करतो, योगेश माझ्या विरोधात बातमी मी काय केलं पाहिजे, मी लगेच जाऊन त्या ठिकाणी व्हिजिट द्यायचो, भेट द्यायचो, त्याची दखल घ्यायचो. तुम्हाला बरं वाटतं बाबा आमच्या बातमीची कुठेतरी दखल घेतली. परंतु आता तसं काय आता काही लोकप्रतिनिधी काय दखल घेत नाही. कोणीतरी PA पाठवतात, पोरगा पाठवतात, प्रतिनिधी पाठवतात फक्त, पण स्वतःला काय या लोकांना वेळ भेटत नाही.
मुसे बंदर आठवलं माझी बातमी होती, तुम्ही आणली.
हा, या गोष्टी या गोष्टी तुम्ही बातम्या गेल्यानंतर मी आमदार होतो तेव्हा मी आपण धावत जातो, पण आता तसं काय होत नाही. परंतु भले कोणी येऊ न येऊ, आपण या भारताचा, या देशाचा, या राज्याचा, या गावाचा, विभागाचा नागरिक आहोत. या उद्देशाने आपल्या लोकांच्या समस्या आहेत, हे पत्रकार म्हणून असलं तरी एक आपण इथला आपण स्थानिक आहोत, या उद्देशाने सोडवण्यासाठी नक्कीच आपण या ठिकाणी प्रयत्न करताय. मी मनापासून आपल्या या पत्रकार दिनाच्या निमित्ताने आपणास खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.